महापालिका प्रशासन झोपा काढतंय का, हा प्रश्न अनेकदा विचारायची वेळ येते. त्याचं कारणच असं आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन हजार बावीस पासून, फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून प्रशासकीय राजवट आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये या शहरामध्ये अनधिकृत बांधकामांचा बेसुमार वाढ वापरला, इतकी प्रचंड बांधकामं वाढलेली आहेत की या प्रशासनाला पहिलं जबाबदार झाला पाहिजे, त्यांच्यावर फौजदारी दाखल केली पाहिजे. या शहराचा अनधिकृत बांधकामाचा प्रश्न हा राज्याच्या पातळीवरती चर्चेला आला. इथलं राजकारण हे संपूर्ण त्या अनधिकृत बांधकामाच्या विषयाभोवती फिरत आहे आणि तरीही हायकोर्टाने चाप दिला, सरकारने बजावलं. या संदर्भामध्ये महापालिका प्रशासन नुसतं फक्त कारवाईचा बडगा उगारतंय, नोटिसाचा फार्स करतंय, प्रत्यक्षात परिणाम शून्य आहे. त्याचं कारण या शहरातले आठही प्रभाग अधिकारी, प्रभाग जे आहेत त्या प्रभागामधले बीट निरीक्षक जे आहेत ते बीट निरीक्षक महिन्याला जवळपास पाच पाच दहा दहा लाख रुपयाचा हप्ता गोळा करतात. होय, हप्ता गोळा करतात. हे मी ही कमीत कमी आकडा सांगितलं तुम्हाला, याही पेक्षा जास्त माहिती अशी आहे, अनधिकृत माहिती अशी आहे की जवळपास पाच कोटी रुपयांची याच्यातली वार्षिक लाच घेतली जाते. त्याचा परिणाम असा आहे की या शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत बांधकामं वाढलेली आहेत. महापालिका प्रशासकीय राजवटीमध्येच हे वाढतंय, राजकारणी त्याला संरक्षण देत आहेत, त्याचा हा सगळा परिणाम आहे. निवडणुकीचा हे भांडवल आहे. या विषयावरती आता मी बोलणार आहे. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक सकाळने एक बातमी दिली, छानपैकी बातमी दिली की पिंपरी चिंचवड काळेवाडीत अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट, ग क्षेत्रीय कार्यालय अधिकाऱ्याचे अतिक्रमणाकडे दुर्लक्ष, लांगे बा लागे बांधे असणाऱ्यांना अभय. फक्त ग प्रभाग नाही, याच्यामध्ये अ ब क ड ई फ ही सगळीच कार्यालय आहेत, सगळ्या कार्यालयामधून हीच परिस्थिती आहे. यापूर्वी या शहरामध्ये साधारण दहा पंधरा वर्षापासूनचा हा विषय आहे. या शहरामध्ये अनधिकृत बांधकामं फक्त पावणे दोन लाख होती. हायकोर्टामध्ये या संदर्भामध्ये एकाने अपील दाखल केलं होतं, लालजी वंजारी म्हणून केस आहे, लालजी वंजारी वर्सेस महापालिका. त्याच्यामध्ये हायकोर्टाने महापालिकेला स्पष्ट आदेश दिले होते की सगळी बांधकामं अनधिकृत भुईसपाट करा. प्रत्यक्षात ती करण्या इतकी यंत्रणा नाही म्हणून महापालिकेने नोटिसा बजवायला सुरुवात केली. नोटिसा बजावण्यासाठी महापालिकेने तीन चार कोटी रुपये खर्च केले. पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस, प्रत्यक्षामध्ये काही झालं नाही. मग हायकोर्टाने परत चाप दिला की या संदर्भामध्ये तुम्ही ताबडतोब कारवाई करता की नाही, की पुढची कडक काही सुनावणी या कडक आदेश काही देऊ. मग हायकोर्टाने महापालिकेने प्रतिज्ञापत्र दिलं की आम्हाला स्टाफ कमी आहे, यंत्रणा कमी आहे, दीडशे अभियंते पाहिजे त्याच्यासाठी. महापालिकेला दीडशे अभियंते भरायची परवानगी दिली, पंचवीस पंचवीस लाख रुपये लाच घेऊन ते अभियंते भरले.
आज जवळपास पंधरा वर्ष होत आले, काही परिणाम नाही. ते अभियंते अनधिकृत बांधकामाचं रोखायचं काम सोडून हप्ते गोळा करतायत. इतकं भयंकर हे सगळं ष- म्हणजे षडयंत्र आहे मोठं. राजकारणी, इथले जमीन दलाल, इथले काही भूमिपुत्र आणि हे महापालिका प्रशासनातले हे अधिकारी यांनी मिळून हे सगळं चालवलेलं आहे. त्याचा परिणाम हे शहर बकाल होत चाललेलं आहे. त्यावेळेस हायकोर्टाला जे प्रतिज्ञापत्र दिलं त्याच्यामध्ये महापालिकेने साधारण पावणे दोन लाख अनधिकृत बांधकाम असल्याचं सांगितलं. आज परिस्थिती अशी आहे, या शहरामध्ये मध्यंतरी जो सर्वे झाला, सगळे टोटल बांधकामं एकूण मिळकती हे साडेनऊ लाख आहे. त्यावेळेस साडेपाच लाख होते, आता साडेनऊ लाख आहे. त्याच्यामध्ये तीन ते साडेतीन लाख अनधिकृत बांधकाम आहेत. म्हणजे या शहराचा किती मोठा गंभीर प्रश्न आहे. हा संपूर्ण राज्यातच आहे, परंतु पिंपरी चिंचवडचा प्रश्न हा राजकारणाचा कळीचा मुद्दा आहे. त्याचं कारण असं आहे, दोन हजार चौदा पासून दोन हजार बाराच्या निवडणुकीनंतर चौदाच्या विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत, पुढे परत दोन हजार सतराच्या विधानसभा महापालिका निवडणुकीमध्ये वारंवार सरकार आश्वासनं देत आहे, अनधिकृत बांधकामावरती कारवाई होणार नाही. असे आश्वासन दिलं, लोक परत त्या पक्षाच्या बाजूने झुकतात. एकदा सत्ता आली, राजकारण सुरू झालं, विषय विसरून जातात. भाजपने या संदर्भामध्ये आश्वासन दिलं. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आत्ताचे आणि त्यावेळेसचे, त्यांनी सांगितलं होतं या शहरातल्या अनधिकृत बांधकामाला इंचभरी धक्का लागणार नाही, ती नियमित केली जाते, दंड आकारून. आज तागायत एकही बांधकाम नियमित झालेलं नाही. म्हणजे राजकारणाचा हा विषय इतका हे होत चाललेला आहे, त्याचा परिणाम शहराच्या बकालीकरणाकडे फार मोठ्या प्रमाणावर बकालीकरण होत चाललेलं आहे. हे पिंपरी काळेवाडीच नाही तर शहराचा आजूबाजूचा जेवढा परिसर आहे तिथले हरित पट्ट्यामध्ये बांधकाम आहेत, पूररेषेत बांधकाम आहेत, रेड झोनमध्ये बांधकाम आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये महापालिकेच्या रिझर्वेशनमधले आरक्षणातले ज्या जागा आहेत त्याच्यावरती जवळपास पंचावन्न हजार बांधकाम आहेत. प्राधिकरणाच्या भूसंपादित क्षेत्रावरती जवळपास मध्ये सर्वे झाला त्या चाळीस हजार होती, आज ती बांधकामं एक लाखाच्या आसपास गेलेली आहे. काय कारवाई वगैरे काय नाही. एम I D सीच्या आरक्षणामध्ये म्हणजे थोडक्यात शहर विकास आराखड्यामध्ये एम I D सीचा जो बाराशे हेक्टरचा भाग आहे त्या आरक्षित जागेवरती बाराशे हेक्टरमध्ये एम I D सीच्या जागा ज्या ताब्यातल्या जागा आहेत आरक्षणातल्या, त्याच्यावरती जवळपास पंचेचाळीस एक प्लॉट अतिक्रमण करून बळकावलेत, अक्षरशः बळकावलेत. महापालिका कारवाई करत नाही, एम I D C कारवाई करत नाही. प्राधिकरणाच्या ॲक्वायर लँडमध्ये, प्राधिकरणाच्या भूसंपादित क्षेत्रामध्ये महापालिकेची जवळजवळ तीस एक आरक्षण होती. सगळ्या आरक्षणावरती इथून तिथून अनधिकृत अतिक्रमण, म्हणजे थोडक्यात ते प्लॉट बळकावून तिथे अतिक्रमण करून बांधकामं करून इमारती विकल्या सुद्धा.
काही कारवाई होत नाही. हे अव्याहत सुरूच आहे. आजही प्रशासकीय राजवट आहे. महापालिकेची यंत्रणा सांगते आम्ही निवडणूक कामात गुंतलेलो आहोत. निवडणुकीचे पुढचे दोन तीन महिने जे असतात त्याच्यामध्ये प्रशासक ह्या बांधकामाकडे दुर्लक्ष करते. परिणाम असा होतो, इथून तिथून गल्लीबोळामध्ये अनधिकृत बांधकामात धोधो सुरू आहे. मागे वर्षापूर्वी लोकसभा विधानसभा काळात असाच प्रकार झाला होता. त्यावेळेस प्रशासनाने सांगितलं जरी निवडणुका झाल्यानंतर आम्ही सगळी बांधकामं विस्थापन करणार, एकाही बांधकामाला हात लावणार नाही. त्याचं कारण असं आहे, लाख लाख दोन दोन लाख रुपये ह्या बांधकामाचे लाच प्रशासनाने घेतलेली असते, ते अधिकारी काही करू शकत नाही. खरं तर त्या बांधकाम मालकावरती फौजदारी दाखल करण्याच्या आधी महापालिका प्रशासनाने संबंधित बीट निरीक्षक जे त्यांच्यावरती फौजदारी दाखल करायला पाहिजे, त्यांची ही जबाबदारी असते. श्रावण हर्डीकर साहेब या शहरामधले अत्यंत प्रामाणिक, सचोटीचे, सच्चे अधिकारी म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. यापूर्वी तुम्ही इथे चार वर्ष राज्य केलेले प्रशासन म्हणून फार उत्तम काम केलेलं आहे. शेखर सिंग यांच्या काळात भ्रष्टाचाराचा कहर झाला, बरबटलेलं प्रशासन होतं, ते गेले, पदभार आता तुमच्याकडे आहे. खरं तर ही जबाबदारी हर्डीकर साहेब तुमची आहे. तुम्ही प्रशासनाला ताळ्यावरती आणू शकता. निवडणुका होईपर्यंत तो पदभार तुमच्याकडेच असणार आहे. तुम्ही जर या विषयावरती कठोर भूमिका घेतली आणि बीट निरीक्षकांना या बाबतीमध्ये तंबी दिली, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, त्यांच्यावरती कारवाई सुरू केली, तर मला वाटतं ह्याला कुठेतरी आळा बसू शकेल. अन्यथा या शहरामध्ये रस्ते सुद्धा शिल्लक राहणार नाही, आरक्षण शिल्लक राहणार नाही. रेल्वेच्या दुतर्फा असू द्या, नदीच्या दुतर्फा किनारे असू द्यात की रस्त्याचे दुतर्फा असू द्यात, फुटपाथापासून सगळा इथून तिथून जिथं जिथं दिसेल तिथं सार्वजनिक जागांवरती अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकाम बेसुमार सुरू आहे. तीन तीन चार चार मजली इमारती उभ्या करायचं काम सुरू आहे. कुठेही नजर टाका तुम्ही, जिकडे दगड माराल तिथे अनधिकृत बांधकाम सुरू आहे. इतकं बेसुमार काम सुरू आहे. आणि नंतर हे फक्त अशा बातम्या येतात, चार दोन बातम्या येतात आणि त्याच्यानंतर प्रशासन कारवाईचा फार्स करते, प्रत्यक्षात पुढे काही होत नाही. हर्डीकर साहेब, तुमच्याकडून अपेक्षा आहेत. तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी या शहरासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे. हे शहर चांगल्या वळणावरती राहावं यासाठी मला वाटतं हे शहराचं सौंदर्यात कुठे बाधा निर्माण होऊ नये, बकालपणा येऊ नये, यासाठी किमान तुम्ही जोपर्यंत तुमच्याकडे पदभार आहे तोपर्यंत तरी किमान याला चाप लावाल अशी अपेक्षा आहे. जनहो, तुम्हाला सुद्धा काय वाटतं? हा राजकारणाचा मुद्दा नाही आहे आणि अशा अनधिकृत बांधकामांना संरक्षण देण्याचा विषयच येत नाहीये. हर्डीकर साहेब, कठोर भूमिका घ्या. धन्यवाद.